नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यात माध्यमांशी संवाद साधताना जय पवार यांच्या बारामतीतील उमेदवारीचे संकेत दिलेत आणि यावरून राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. यावरच TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट.
तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी 7-8 निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना विधानसभेला?
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा आज पुण्यात होती. यावेळी अजित पवार यांनी माध्यमांशी बोलत असताना मी 7 ते 8 वेळा बारामतीतून विजयी झालो आहे, त्यामुळे आता मला रस नाही, कुणाला उमेदवारी द्यायची याचा निर्णय पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड घेईल असं त्यांनी म्हटलंय. यासोबतच जय पवार यांना उमेदवारी देण्याबाबत कार्यकर्त्यांचा कल जाणून घेणार असल्याचंही अजित पवार यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीवेळी प्रचारसभेत जर आम्ही दिलेला उमेदवार विजयी झाला नाही तर मी विधानसभा निवडणूक लढवणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले होते. त्यानंतर मागच्या काही दिवसांपासून अजित पवार कर्जत जामखेडमधून रोहित पवार यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवतील का अशी चर्चा सुरू झाल्यानं बारामतीत जय पवार यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. मागील काही दिवसांपासून जय पवार हे बारामतीत ॲक्टिव्ह झाले असून पदाधिकाऱ्यांच्या बैठकींनाही त्यांनी उपस्थिती लावल्यानं हा चर्चेचा विषय झाला आहे. त्यामुळे जय पवार यांना बारामतीतून उमेदवारी दिली जाईल अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून युगेंद्र पवार यांचं नाव बारामतीतून विधानसभेसाठी जवळपास निश्चित मानलं जात असून याच पार्श्वभूमीवर जय पवारांचं नाव पुढे आल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत बारामतीतून जय पवार हे निवडणूक लढवतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन।
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.